नमस्कार मंडळी, यूट्यूब फॅमिली सर्वांचं स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. चला तर आज आपण एक नवीन आज रेसिपी बनवणार आहे. तर मी इथे एक पाव किलोचा फ्लावरचा गड्डा घेतलेला आहे, म्हणजे एक पाव शेरचा. तर हे याचे मी छोटे छोटे काप करून घेणार आहे. चला तर आता ह्या फ्लावरचं मी काय बनवणार आहे तुम्ही नक्की बघित राहा. तर आज मी नवीन वेगळीच रेसिपी बनवणार आहे. तर मराठी भाषेत सांगायचे म्हणलं तर मी आज नवीन एक रेसिपी बनवणार आहे खेड्या टाईप. तर इथं मी बघा तेल गरम करायला ठेवलेलं आहे. चला तर आता मी याचे काप करून घेत आहे. इथं मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर त्या पाण्यात आपल्याला अर्धा चमच मिठाचा टाकून घ्यायचा आहे. तर ह्या पाण्याला आपल्याला उकळी येईपर्यंत ह्या अर्धा चमच मिठाचा टाकून घेऊन उकळी येईपर्यंत फ्लावरचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. चला तर मी आता आधी तुकडे करून घेते. चला तर मी इथं फ्लावर कट करायला घेतच होती. तर फ्लावरचे मी 2 ते 3 पाकळ्या कट करून घेतलेल्या आता बघू शकताय. तर ही मोठा तुकडा मी कट करून घेतलेला आहे आणि त्या तुकड्यावरती काय निघलं तुम्ही बघू शकताय. तर ही बघा ही तुकड्यावरती काय निघलेलं आहे. तर ही बघा एवढी मोठी गोम निघलेली आहे तुकड्यावर. कधी पण फ्लावर साफ करताना तर काळजीपूर्वक साफ करा. तर आता हे माझे फ्लावर एवढी पण वाया जाणार आहे, एवढी पण टाकून देणार आहे फ्लावर. तर ही एवढी जी निघली की गोम बघू शकताय, जिथे पण नाही आहे मेलेली गोम आहे. का तर जिथे असती तर आतापर्यंत पळाली असती, थांबली नसती. जिथे नाहीच आहे बहुतेक तर मेलेलीच आहे. तर आता मी ह्याची रेसिपी बनवाय घेत होती, पण आता काय पुढे तर काय बघताय तुम्ही तर झाले. तर ही रेसिपी बनवायच्या आधीच ही ह्याच्यामध्ये गोम केवढी निघलेली आहे. तर खरंच ना सगळ्यांनी विचारपूर्वक फ्लावर कट करताना काळजीपूर्वक फ्लावर कट करा आणि पाण्यात उकळाय पण टाकताना तर ही विषारी गोम खूप विषारी राहते आणि ही खेड्यातल्या लोकांना जास्त माहिती असते ह्या विषारी वस्तूंची. तर केवढी मोठी गोम आहे तुम्ही बघू शकताय. पहिल्यांदा तर मी अनुभवली ही गोम एवढी निघते म्हणून. तर एवढी गोम निघली, पण आता मी ही फ्लावर एवढा तुकडा टाकून देणार आहे. ही गोमेचा वेगळाच तुकडा काढून मी टाकून देणार आहे. ही बघा बघू शकताय मी आता ही कचऱ्यात टाकून देणार आहे. बाकीचे जे तुकडे आहेत ना ते पण व्यवस्थित कट करून मी हे करणार आहे, पाण्यात उकळून घेऊन परत एकदा गार पाण्याने धुणार आहे. तर आता एवढ्याच फ्लावर आहे, एवढ्या फ्लावरचं मी काय बनवणार आहे रेसिपी नक्की बघत राहा तुम्ही. तर खरंच ना काळजी करून फ्लावर कट करत जावा, त्याच्यात कधी काय निघेन आणि कधी काय जाऊन बसेल. आळ्या तर निघतच होत्या आतापर्यंत, आपण आळ्याच ऐकल्या होत्या, पण गोम निघते हे पण कधी ऐकलं नव्हते. तर बघा, तर इथं पाण्याला उकळी आलेली, तर त्या पाण्यामध्ये आपल्याला हे फ्लावर उकळून घ्यायचे, शिजून द्यायचे नाही आहे. फक्त हे पाण्यात गरम पाण्यात आपल्याला फिरवून घ्यायची, अशी उकळून घ्यायची.
ही उकळत्या पाण्यात जी फ्लावर टाकले आपण मीठ टाकलेल्या पाण्यात, तर ह्याच्यातली सगळी गहाण विषारी वस्तू बाहेर निघून जाते. म्हणजे पाण्यात सगळे गरम पाण्याने जळून जाते. त्यामुळं कधी बी फ्लावर उकळून घ्यायचा आणि परत उकळून घेऊन परत अजून एक पाणी ठेवणार आहे मी नॉर्मल, का तर त्याच्यात आज गोम निघलेली आहे म्हणून मी ते परत गरम थोडंसं पाणी करून बिनमिठाचं त्याच्यात परत उकळून घेणार आहे. आणि त्याची नक्की रेसिपी काय बनवणार आहे हे तर तुम्हाला दाखवणारच आहे. चला तर आता हे उकळून झालेलं आहे. परत आता मी थोडंसं पाणी ठेवून त्याच्यात परत एकदा उकळून घेणार आहे. ते लईच हे वाटायला लागलं मनात आल्यामुळं मी परत पाणी चेंज करून पाण्यात उकळून घेणार आहे गरम पाणी करून. हे तर परत मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता त्यामध्ये मी ही फ्लावर जी पाण्यातनं काढली होती पहिल्यांदा, तर आता परत एकदा ते पाण्यात टाकले उकळायला. आता हे 2 ते 3 मिनटं उकळून द्यायची आपल्याला, शिजवून वगैरे द्यायची नाही आहे. आणि थोडं वेळ झालं की लगेच काढून घ्यायची. तोपर्यंत चला मी ह्याच्या रेसिपीची तयारी करत आहे. बघू शकता मी इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर मी काळ्या मिरच्या आम्हाला तिखट लागतं त्या मापात घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला तिखट कसं लागतं कसं नाही त्या अनुसार तुम्ही मिरची वापरू शकताय. लसणाच्या पाकळ्या 6 ते 7 घेतलेल्या आहेत आता. तर इथं जिरे घेतलेले आहेत. चला तर आता मी ही दळून घेत आहे मिक्सरला. बघू शकताय आबडधोबड वाटून घ्यायचं हे आपल्याला. तर मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे 1.5 वाटी. तर त्यामध्ये आपल्याला हातावर चोळून घेतलेला ओवा टाकायचा 1 चमचभर. चला तर 1 चिमूटभर मी खायचा सोडा पण मी टाकत आहे. तर इथं पाव चमच हळद घेतलेली आहे, तर 1 चमच मिठाचा घेतलेला आहे. तर इथं आपण दळून घेतलेली मिरची घेतलेली ती आपल्याला ह्याच्यात मिक्स करायची. चला तर आता मिक्स करा, आपल्याला जास्त नाही टाकायचं, मी हमेशा करत असते, पण म्हणलं चला आज मुलगा म्हणला रेसिपी टाक मम्मी ह्याची, तर बा ऐकलं त्याचं. चला आता हे बेटर मिक्स करून घेत आहे मी. आपल्याला थोडं थोडं पाणी करूनच पाणी मिक्स करून घ्यायचं आहे, त्याला पाणी जास्त नाही घालायचं. बघा ही फ्लावर काढून घेतलेली आहे आणि ही फॅनच्या हवेला आपल्याला थंड व्हायला ठेवायची. बघू शकताय आता इथं फ्लावर पण फॅनच्या हवेने थंड होऊन घेतलेली आहे. तर इथं तेल पण गरम झालेलं आहे, बघू शकताय. हां, गरम झालेलं आहे. थोडंसं मी बटर टाकून बघितलंय.
बघू शकताय फ्लावरची भजी. बघा भजी गोल आकाराचे पण झाले तर आणि चवीला मस्त लागतात. कारल्याची आपले ह्याचे असे बनवत असते मी. खाऊ वाटले की भजी बटाट्याची, कांद्याची. बघू शकताय कशी भजी निघले ते. बघू शकताय फ्लावरची भजी एकदम मस्त लुसलुशीत. फ्लावर पण लय तेलात शिजला जात नाही आणि लय करपला पण जात नाही. बघू शकताय हातात पण चिपकत नाही असं फ्लावरची भजी येतं. नक्की बनवून खा आणि माझ्या व्हिडिओ नक्की पूर्णपणे बघा. आणि मला सांगा बरं, लाईक कमेंट जर केली तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब नक्की करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघाय करताना बेल आयकन क्लिक करा. चला धन्यवाद सर्वांना.